नारळ सोलण्यासाठी कोयता किंवा दगडाचा आपण उपयोग करतो, पण अशा वेळी हाताला लागण्याची खूप अशी शक्यता असते. ज्यावेळेस जेंट्स लोक नसतात त्यावेळेस या मशीननी सोलणं आणि फोडणं खूपच सोपं होतं. आता या पद्धतीने खाली स्टँड आहे आणि दो एक हँडल आणि दोन चिचकुळे भाग असं हे मशीन एका पाईपच्या साहाय्याने बनवलेलं असतं. आता उभा किंवा आडवा या ज्या चिचकुळ्या भागामध्ये आहे तो असा खोचून घ्यायचा व हँडल थोडं हाताने उचलून घ्यायचं. काहीही कमी मेहनतीमध्ये हे च्या जे शेंड्या किंवा केस असतात ते निघत्या. आता असं उचकलं की त्याच्या हाताने ते सोलून घ्यायचं. या पद्धतीने अगदी एकाच मिनिटात आपला सोलून झालेला आहे नारळ. आता याच्या आपल्याला मधोमध असे दोन भाग बनवायचे. डेसिकेटेड कोकोनट किंवा कवटीमधून हे कोकोनट बाजूला काढण्यासाठी आपल्याला याचे मधोमध दोन भाग बनवून घ्यायचे. तो आपला असा बत्ता असतो खलबत्त्यातला, त्याने असं थोडं थोडं फोडून घ्यायचा. ब बरोबर मधोमध असा याचे दोन भाग झालेले आहे. आता याचं पाणी हे जे ताटात पडेल ते गाळून पिण्यासाठी लहान मुलांना किंवा मोठ्यांना कोणालाही दिलं चालेल. हे बघा, एकदम छान असे दोन भाग झालेले आहे. आता एक कुकर घेतलेला आहे, त्यामध्ये थोडंसं पाणी घेतलं. प्लेट किंवा जे स्टँड असतं ते ठेवायचं, स्टँड नव्हतं म्हणून मी प्लेट घेतली. ती प्लेट या पद्धतीने ठेवली आणि जे फोडलेलं आपण जे नाव आहे तेही या पद्धतीने ठेवलं. आता कुकरला झाकण लावून घेतलं. आता याची आपल्याला शिट्टी अजिबात काढायची नाही आणि शिट्टी काढूनही घ्यायची नाही. ज्यावेळेस याची वाफ यामध्ये साचल म्हणजे आपल्याला वाटेल की याची शिट्टी आता होणार आहे, त्या लगेचच गॅस बंद करायचा. म्हणजे आपल्याला फक्त हे वाफवून घ्यायचं आहे. याला शिजवून दोन किंवा तीन अशा एक अशा शिट्ट्या घ्यायच्या नाही. शिट्ट्या न घेता फक्त ज्यावेळेस आपल्याला वाटेल की शिट्टी होईल त्या त्या पद्धतीने लगेच गॅस बंद केला आणि थंड होऊन द्यायचा. दहा मिनिटानंतर थंड झालं या पद्धतीने आपल्याला हे दोन्हीही ज्या आहे वाट्या त्या काढून घ्यायच्या.
आता हे चिमट्याने निघाला नाही, आता हाताला सहन होईन इतकं हे थंड झालेलं आहे म्हणून हे काढून घेत आहे दोन्हीही. शिजून घ्यायचं नाही, फक्त वाफ देऊन घ्यायचं. यामुळे चवही बदलत नाही आणि कलरही बदलत नाही. आता चाकूच्या साहाय्याने आधी सगळ्याच्या कडा मोकळ्या करून घेतल्या दोन्हीही याच्या. फक्त कडा मोकळ्या क वाफवल्यामुळे जे कवटीला चिटकलेला हा भाग असतो चिकट, तो निघतो व अगदी झटपट असं आपलं हे ओलं खोबरं कवटीपासून बाजूला होतं. हे बघा, एकदम छान कवटीला थोडंही शिल्लक नाही आणि तुटलेलंही नाही. डेसिकेटेड कोकोनट बनवण्यासाठी फक्त एकदा या पद्धतीने बनवून बघा. आता हे दोन्ही आपण बाजूला ठेवू. हे बघा, एकदम कवट्या अशा मोकळ्या झालेल्या आहे, एकदम गोल अशा वाट्या निघाल्या. आता ह्यो जो चॉकलेटी भाग असतो तो आपल्याला पिलरच्या साह्याने किसून घ्यायचा, काढून घ्यायचा. भाजी बनवायची असली तर न काढताही बनव भाजी बनवली तरी चालेल, पण आपल्याला मोदक बनवायचे आहे बाप्पांसाठी, म्हणून आपण हा जो चॉकलेटी भाग आहे तो पिलरनी सगळा काढून घेतला. आता याचे असे छोटे छोटे तुकडे चाकूनी तुकडे बनवायचे. हे बघा, एवढा असा चॉकलेटी भाग मी काढून घेतलेला आहे. पिलर नवीन असला तर अगदी झटपट हे काढून होतं. चाकूने एकदम छोटे छोटे असे तुकडे बनवून घ्यायचे. या पद्धतीने असे छोटे छोटे तुकडे बनवून घेतले. आता छोटं मिक्सरचं भांडं घ्यायचं, त्यामध्ये जेवढं बसेल तेवढं हे आपलं ओलं नारळ कापलेलं ते टाकायचं. मिक्सरचं बटन बंद चालू करून या पद्धतीने आपल्याला हे खोबरं असं वाटून घ्यायचं आहे. आता एक जाडबुडाचं कढाई घ्यायची आहे, त्यामध्ये आपण हे वाटून घेतलेलं ओलं खोबरं टाकायचं आणि अगदी लो हीटमध्ये गॅस असला तर कमी गॅसमध्ये हे आपल्याला भाजून घ्यायचं आहे. न जळता न कलर बदलता, फक्त याच्यातलं जे ओलचटपणा आहे तो सुकूस्तवर आपल्याला हे भाजून घ्यायचं. अगदी दुकानातून विकत आणतो तसं डेसिकेटेड कोकोनट हे बनतं.
या सगळ्याला लो टू मीडियम हीटमध्ये करायला दहा मिनटं लागलेले आहे. एकदम मोकळा सुटसुटीत आपलं असं हे डेसिकेटेड कोकोनट झालं की समजायचं की याच्यातले पाणी ओलसरपणा हा निघून गेलेला आहे. एकदम छान असं आपलं हे डेसिकेटेड कोकोनट बनवून झालेलं आहे.